नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेत झाले इनकमिंग सुरू. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरेंच्या भोवती लागले राजकारण फिरू. ठाकरेंच्या शिवसेनेत आनंदाचे वातावरण, मातोश्रीवर जल्लोषाचे उत्सव. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज नाशिकच्या राजकारणात धडाकेबाज नाव असलेले देवाभाऊ हरिभाऊ वाघमारे यांनी थेट मातोश्रीवर जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे uddhav thackeray यांना मोठे बळ मिळाल्याचे देखील माहिती समोर येत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होत्या की देवाभाऊ वाघमारे कुठल्या पक्षात जाणार. अनेक राजकीय पक्ष त्यांच्या संपर्कातही होते, पण त्यांनी अखेर मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत शिवबंधन आपल्या मनगटावर बांधून घेतलं. देवाभाऊ वाघमारे यांच्या पक्षप्रवेशावेळी मातोश्रीवर पक्षप्रमुख uddhav thackeray, आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. नाशिक जिल्ह्यातील सुप्रसिद्ध ओबीसीचे नेते, सामाजिक क्षेत्रात त्यांची असलेली प्रचंड पकड व शिवसेनेसोबत असलेले त्यांचे जुने नाते हे काही काळ वेगळ्या प्रवासावर होते. मात्र आता पूर्ण मातोश्रीचा आशीर्वाद घेऊन देवा वाघमारे हे राजकीय मैदानात उतरल्याचं पाहावयास मिळत आहे. यावेळी uddhav thackeray यांनी त्यांचं स्वागत करत म्हटलं की आता नाशिक जिल्हा शिवसेनेची ताकद दुप्पट होणार आहे. आम्ही लोकांमध्ये जात राहणार, पण सत्याच्या बाजूने उभे राहणार, असेही यावेळी ते बोलतानाच म्हटले. देवाभाऊ वाघमारे म्हणाले, माझ्या विचारांना आणि जनतेच्या न्यायासाठी फक्त उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली संघर्ष करायचा आहे, म्हणून मी शिवसेनेत आलो आहे, असे यावेळी देवाभाऊ वाघमारे यांच्याकडून म्हणण्यात आलं. मित्रांनो, देवाभाऊंच्या या निर्णयामुळे नाशिक जिल्ह्यात प्रस्थापित पक्षांना मोठा धक्का बसला आहे, तर सत्ताधारी पक्षात अस्वस्थता वाढली आहे. कारण ओबीसी समाजाचा बडा नेता देवाभाऊ यांना मिळणारा प्रचंड प्रतिसाद हे कुठेतरी eknath shinde आणि भाजप गटाला राजकारणाच्या मैदानात चार हात करताना दिसणार आहेत. मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेचे बळ तर वाढलेच, परंतु ठाकरेंच्या नेतृत्वाखाली एक मोठे नेते आता एकत्र येताना दिसत आहे आणि मातोश्री हे पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रबिंदू बनताना दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, देवाभाऊच्या या पक्षप्रवेशामुळे कोणत्या पक्षाला फटका बसणार? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.